शनिदेवाच्या कृपेने या राशी होणार श्रीमंत. nyaydevta आपल्याला मिळवून देणार आहेत अनेक फायदे. कर्माचे फळ देणारे nyaydevta shanidev आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार shanidev व्यक्तीला त्याच्या कर्माच्या आधारे शुभ अशुभ फळ देतात. न्यायाचे देवता मानले जाणारे shanidev सध्या मीन राशीत भ्रमण करत आहेत. shanidev सर्वात संथ गतीने चालणारा ग्रह असून एका राशीत तब्बल अडीच वर्ष वास्तव्य करतो. त्यामुळे शनीचा प्रभावही दीर्घकाळ टिकणारा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार shanidev तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी मीन राशीत वक्री होणार आहे. विशेष म्हणजे तब्बल एकशे अडतीस दिवस ते वक्री अवस्थेत राहणार असून अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा मार्गी लागतील. शनी जेव्हा उलट दिशेने चालतो तेव्हा त्याला वक्री म्हणतात. अनेकदा वक्री ग्रहांचे परिणाम कमकुवत होतात असं मानलं जातं. मात्र काही वेळा याच वक्री स्थितीत ग्रह शुभ परिणामही देतात. शनीच्या वक्री होण्याने तीन राशींच्या नशिबाचा खेळ पूर्णपणे बदलणार आहे. त्यांना जीवनात सुखप्राप्ती होणार आहे. चला बघूया कोणत्या आहेत त्या तीन राशी. वक्री शनीच्या कृपेने राशीचं नशीब अगदीच भारी होणार आहे. पहिली रास आहे मेष. मेष राशीसाठी शनीचे वक्री होणे फायदेशीर ठरणार आहे. उत्पन्नाचे नवे स्रोत तुमच्यासाठी खुले होऊ शकतात. नोकरीच्या शोधात आहेत त्यांना लवकरच चांगली नोकरी मिळू शकते. नातेवाईकांशी मतभेद दूर होऊ शकतात. आरोग्य सुधारू शकते. परदेशाशी संबंधित कामात यश मिळू शकते. संपत्तीचा तुम्हाला लाभही मिळू शकतो. या राशीच्या लोकांना या काळात मोठा धनलाभ होऊ शकतो. घरात आनंदी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात गोडवा निर्माण होईल. दुसरी रास आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांवर शनिदेवाची कृपा होणार आहे. या राशीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडून येणार आहेत. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला लाभ मिळणार आहे. शेअर बाजारातून तुम्हाला मोठा नफा मिळणार आहे. राशीच्या लोकांची या काळात आर्थिक स्थिती सुधारू शकणार आहे. तुम्हाला पगारवाढीसोबतच पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांना यश मिळू शकते. घरात सुख शांती नांदू शकते. तिसरी रास आहे मीन. शनी या राशीतच वक्री होत असल्यामुळे मीन राशीच्या लोकांसाठी विशेष महत्त्वाचा काळ आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनेक नवीन ऑर्डर्स मिळू शकतात. व्यवसायात नफा वाढू शकतो. व्यवसायाच्या निमित्ताने तुम्हाला कुठेतरी बाहेर जाऊ लागू शकते. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. समाजात तुम्हाला चांगला मान सन्मान मिळू शकतो. घरात काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी धनलाभाचे योग असून बँक बॅलन्स झपाट्याने वाढणार आहेत.